National war memorial नवी दिल्लीत इंडिया गेट येथे ते उभारण्यात आलं. 1961 पासून राष्ट्रीय युद्ध स्मारक उभारण्याची चर्चा संसदेमध्ये नेहमीच होत होती. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं राष्ट्रप्रेम काय असू शकतं हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. पंतप्रधान झाल्या झाल्याच एका वर्षातच 2015मध्ये त्यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारक उभारण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. भारतासाठी युद्धभूमीवर बलिदान दिलेल्या 29,760 वीर जवानांची नावं या युद्ध स्मारकावरती कोरण्यात आलेली आहेत. वॉर मेमोरियल जे म्हणतात हे चार भागांमध्ये विभागले गेलं आहे. एक रक्षाचक्र, दोन त्यागचक्र, तीन अमरचक्र, चार वीरताचक्र. या सर्व गोष्टी देशातील असणाऱ्या तरुण पिढीसाठी किती महत्त्वाच्या आहेत याची कल्पना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना आहे. देशामध्ये असणारा प्रत्येक नागरिकाला देशाभिमान जागृत झाला पाहिजे यासाठी त्यांनी उचललेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे.